Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे Tumchyasathi Special Tumchya सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही माझ्या दोन्ही व्हिडिओंना खूप खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यात आधी तुमचे आभार मानते. Thank you so much. आज मी तुम्हाला लिक्विड diet विषयी सांगणार आहे. आता लिक्विड diet म्हणजे काय, तर तुम्हाला लिक्विडवर राहायचे दिवसभर. जेव्हा तुम्ही रेग्युलर diet करत असता तर तेव्हा तुम्हाला एक दिवस जरा वेगळं वाटावं आणि झटपट वजन कमी व्हावं म्हणून हा लिक्विड diet असतो. तर तुम्ही हा लिक्विड diet तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता किंवा आठवड्यातून दोनदा करू शकता किंवा जास्तीत जास्त तुम्ही तीनदा करू शकता. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला गरम पाणी प्यायचे. गरम पाणी पिल्यानंतर तुम्हाला जिरंवालं पाणी प्यायचे, म्हणजे अर्धा चमचा जिरं आणि एक ग्लास पाणी हे तुम्हाला उकळून घ्यायचे आणि गाळून तुम्हाला ते प्यायचंय. ते झालं की तुम्हाला आता काय करायचंय, जिऱ्याचं पाणी पिऊन झालं, मग आता तुम्ही काय करणार, एक्सरसाइजला जाणार, बरोबर ना. तर एक्सरसाइज करताना तुम्हाला 30 मिनिटं किंवा 40 मिनिटाची तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. आणि ती एक्सरसाइज करता करता तुम्हाला गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि ते पाणी तुम्हाला एक्सरसाइज करताना जेव्हा तुम्हाला तहान लागेल ना की आता पाणी प्यावं आपण किंवा दम लागतो थोडासा, तर तेव्हा बसायचं आणि मस्त ते पाणी प्यायचं. हळदवालं पाणी, म्हणजे चिमूटभर हळद आणि एक ग्लास पाणी, असं पाणी तुम्ही मिक्स करून पिऊ शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जर फ्रुट्स तुम्हाला कोणते कोणते आवडतात त्यानुसार आणि सीझनल फ्रूट म्हणजे त्या सीझनमध्ये मिळणारे फ्रुट्स, जास्तीत जास्त ताजी फळं घ्यायची. उगाचच खूप आधी आणून ठेवलेली 8-8 10-10 दिवस फ्रीजमध्ये ठेवलेली अशी फळं तुम्हाला खायची नाहीयेत. ताजी म्हणजे आदल्या दिवशी आणलेली, 2 दिवस आधी आणलेली अशी फळं तुम्हाला घ्यायची. त्यांनी काय होईल ना की खऱ्या अर्थाने तुम्हाला diet साठी फायदा होईल, कारण की जेवढी गोष्ट शिळी होते ना तेवढ्या ते कॅलरी त्यातल्या वाढत जातात. म्हणून तुम्हाला कुठलीही गोष्ट फ्रेश खाण्याचा प्रयत्न करायचे, म्हणजे अगदी त्या दिवशी सकाळी आणलं पाहिजे असं काही नाही, आदल्या दिवशी आणलेली असतील तरी चालेल. फक्त तुम्हाला आंबा, चिक्कू, केळं आणि द्राक्ष ही फळं तुम्हाला खायची नाहीयेत किंवा खाल्ली तरी कमी खायची आहेत. आंबा तर अजिबात खाऊ नका, त्याचा वेगळा मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. फक्त मी आंब्याचा सीझन येण्याची वाट बघते. आंब्याचा सीझन आला की मी तो नक्की व्हिडिओ बनवीन. तर तुम्हाला मी काय काय सांगितलं परत सांगते हां. तुम्हाला द्राक्ष, आंबा, केळी आणि चिकू या फळांमध्ये हे फळं खायची नाहीयेत, कारण हे जास्त शुगर असते. तुम्हाला वजन कमी होण्याऐवजी ते वाढू शकतं वजन, म्हणून तुम्हाला ही 4 फळं खायची नाहीयेत. बाकी तुम्ही संत्री, मोसंबी, पेरू, कलिंगड, डाळिंब, सफरचंद ही फळं तुम्ही व्यवस्थित खाऊ शकता. पण तुम्हाला आज लिक्विड diet आहे ना, तर तुम्हाला त्याचं लिक्विड करूनच प्यायचंय. म्हणजे तुम्ही सकाळपासून काय केलं, गरम पाणी प्यायलं, जिऱ्याचं पाणी प्यायलं आणि हळदीचं पाणी प्यायलं. आणि आता तुम्हाला काय करायचंय, तर आता तुम्हाला या फळांचा मिक्सरला मस्तपैकी ते बारीक कट करून घ्यायचा आणि मिक्सरला त्याचा रस काढून घ्यायचा, म्हणजे ज्यूस करायचा. त्यात कुठल्याही प्रकारची साखर टाकायची नाहीये, फक्त फळांचा ओरिजिनल रस आहे तोच काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही विकतचा रस घेऊ शकत नाही, जसं की तुम्हाला मिळतात पॅकेटमध्ये की फ्रूट ज्यूस मिळतात, तर ते पिऊ नका, कारण की त्यामध्ये साखर असते आणि त्याचा काहीच फायदा होणार नाही diet साठी. तर तुम्ही काय करायचंय, घरच्या घरी फळांचा रस बनवायचा आहे मस्तपैकी आणि तो छान तुम्हाला एक ग्लासभर 1.5 ग्लासभर प्यायचा आहे. ते तो तुमचा ब्रेकफास्ट असणार आहे. आता काय करायचंय तुम्हाला, जेव्हा तुम्ही दुपारचं जेवण घेता तेव्हा सुद्धा तुम्हाला लिक्विडच घ्यायचंय, पण त्याआधी तुम्हाला भरपूर पाणी प्यायचंय. तुम्ही एरवी किती पाणी पिता? 3.5 लिटर ते 4 लिटर, बरोबर? कारण तुम्ही diet करताय ना, त्यामुळे तुम्ही नक्कीच पित असणार 3.5 ते 4 लिटर, आणि नसाल पित तर पित राहा. तर यावेळेस तुम्हाला 4 लिटरपेक्षा जास्त पाणी तुम्हाला दिवसभरात घ्यायचंय, कारण की तुम्ही लिक्विडवर आहात म्हणून. आणि पाणी पीत राहायचंच आहे दिवसभर मध्ये मध्ये. मला दुपारच्या जेवणाबद्दल सांगते. तर दुपारी तुम्हाला काय घ्यायचंय, तर तुम्हाला टोमॅटो सूप तुम्ही घेऊ शकता, बीटाचं सूप घेऊ शकता, गाजर बीट टोमॅटो सूप असं घेऊ शकता, किंवा तुम्ही कॉर्नचं सूप घेऊ शकता, ब्रोकोलीचं सूप घेऊ शकता, किंवा मग कोबी, त्यानंतर वेगवेगळ्या भाज्या, म्हणजे बटाटा वगैरे नाही त्याच्यामध्ये, फक्त कोबी, टोमॅटो, बीट, गाजर, ब्रोकोली असं मिक्स सूप सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही चिकन सूप घ्या, ते तर खूप छान लागतं. म्हणजे काय करायचं, चिकन सूप कसं करायचं तुम्हाला मी सांगते, सोप्या सोपी पद्धत. म्हणजे मी तुम्हाला माहित असेल बघा, अळणी हा प्रकार आहे चिकनचा, की जो म्हणजे बऱ्याच ठिकाणी केला जातो, त्याच प्रकारे करायचे, पण थोडंसं वेगळं आहे diet साठी. तर ते काय करायचे, सगळ्यात आधी पॅनमध्ये तुम्हाला तूप टाकायचे. तूप टाकल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला थोडेसे खडे मसाले टाकायचे आणि हिंग टाकायचे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुतलेलं चिकन असतं, म्हणजे जो लेग पीसचा भाग असेल तर अतिशय चांगला, तर ते तुम्हाला त्यामध्ये परतून घ्यायचे. परतल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचे, म्हणजे जेवढं तुमचं चिकन असेल त्यानुसार तुम्हाला पाणी टाकायचे, मीठ टाकायचे, थोडी काळी मिरची पावडर टाकायचे, आलं लसूण पेस्ट सुद्धा तुम्हाला तुपावर परतून घ्यायची आधीच. आणि त्यानंतर सगळं ते छान चिकन शिजून घ्यायचे आणि हे तयार झालं तुमचं चिकनचं सूप. त्याची सविस्तर रेसिपी तुम्हाला मी पुढे देणारच आहे, फक्त मी तुम्हाला आता सांगते ना, म्हणून थोडक्यात मी सांगितली. त्यानंतर टोमॅटो सूप पण असंच करायचं, किंवा भाज्यांचं सूप पण असंच करायचं की भाज्या उकडून घ्यायच्या, थोड्या त्या वाटून घ्यायच्या, छान त्याची प्युरी करून घ्यायची. आणि त्याची प्युरी करून झाली, म्हणजे उकडलेल्या भाज्यांची प्युरी करून झाली का थोडंसं साजूक तूप, त्याच्यामध्ये जिरं राईची फोडणी, थोडंसं हिंग, थोडंसं कढीपत्ता, त्यानंतर कोथिंबीर आणि ते सगळं तुम्ही प्युरी केलेली असते ती सगळी त्याच्यामध्ये घालायची. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची, मीठ घालायचं, पाणी टाकायचं आणि छान उकळी आणून तुम्ही ते पिऊ शकता कोथिंबीर घालून. असे तुम्हाला मी 2 प्रकार सूपचे सांगितलेत, म्हणजे व्हेजचे पण सूप तुम्ही अशा प्रकारे करू शकता, नॉनव्हेजचं कशा प्रकारे करायचं ते पण सांगितले. सविस्तर रेसिपी मी नक्कीच पुढे तुम्हाला देईन हळूहळू, पण तोपर्यंत तुम्ही diet करण्यासाठी तुम्हाला मी थोडक्यात सांगितले.
तर हे झालं तुमचं दुपारच्या जेवणाचं. आता दुपारचं जेवण तुमचं मस्त झालेलं आहे, कारण तुम्ही सूप प्यायलेलं आहे आणि सूप तुम्हाला मस्तपैकी एक मोठा बाऊल किंवा 2 बाऊल पिले तरी चालेल, पण तुम्ही नक्कीच ते सूप प्या, कारण की तुम्हाला खरंच तुम्हाला फरक, झटपट वजन कमी होईल तुमचं, बघा तुम्ही. ते झाल्यानंतर तुम्हाला दुपारी ताक घ्यायचंय, नारळ पाणी घ्यायचंय आणि आपलं साधं पाणीसुद्धा पित राहायचंय मध्ये मध्ये. तुम्हाला नंतर 4-5च्या दरम्यान जेव्हा भूक लागेल तेव्हा सुद्धा तुम्हाला लिक्विडच घ्यायचंय. मग तुम्ही तेव्हा पण नारळ पाणी घेऊ शकता किंवा कोमट दूध पिऊ शकता, साखर न टाकता. साखर अजिबात टाकायची नाही कुठल्याही पदार्थांमध्ये, सूपमध्ये सुद्धा नाही टाकायची, तुम्हाला दुधातही नाही टाकायची आणि ज्यूसमध्येही नाही टाकायची. तुम्ही 4 वाजता 4 ते 5च्या दरम्यान भूक लागली तुम्ही नारळ पाणी किंवा दूध घेऊ शकता. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान तुम्हाला पुन्हा एकदा भाज्यांचं सूप घ्यायचे, तेव्हा तुम्ही कुठलंही सूप घेऊ शकता, कॉर्नचं सूप घेऊ शकता, ब्रोकोली सूप घेऊ शकता, टोमॅटो सूप घेऊ शकता, मिक्स भाज्यांचं सूप घेऊ शकता. म्हणजे दुपारी तुम्ही जे सूप घेतले ना ते तुम्ही जास्त बनवून ठेवलं आणि रात्री घेतलं तरी ते चालेल, काहीच हरकत नाही. गरम करून ते रात्री थोडंसं पाणी टाकून गरम करायचं आणि घ्यायचं. फक्त एवढंच, सूप करताना साजूक तूप वापरायचं, तेलाची फोडणी नाही द्यायची, थोडंसं साजूक तूप वापरायचं, कारण की घरच्या तुपामध्ये फॅट्स कमी असतात, त्यात जास्त फॅट्स नसतात, म्हणून तुम्हाला ते वजन कमी करायला मदत करेल नक्कीच. आता झालं रात्रीच्या जेवणात. जेवण काय ते सूप घेतलं तुम्ही, तर आता तुम्हाला काय वाटेल की रात्री थोडीशी भूक वाटेल, कधी कधी वाटते, मग तेव्हा तुम्हाला कोमट दूध घ्यायचंय आणि तुम्हाला कोमट दूध घेऊन तुम्हाला खूप छान वाटणार आहे, कारण की कसं आहे ना, दुधामध्ये कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं, दुधाला पूर्णान्नच म्हणतात, तर त्यामुळे तुम्हाला रात्री झोपताना मस्त कोमट दूध घेऊन झोपायचे. तर अशा प्रकारे दिवसभर तुम्ही लिक्विड diet करून बघा. आणि तुम्ही ना ज्या दिवशी लिक्विड diet करणार आहेत ना, तर त्या दिवशी सकाळी काय करा, वजन करा तुमचं. म्हणजे तुम्ही सकाळी उठलात की पहिले तुम्ही वॉशरूमला वगैरे जाऊन आलात की पहिले तुम्ही तुमचं वजन काटा, जर घरी असेल तर वजन करून बघा आणि ते लिहून ठेवा कुठेतरी, आणि दिवसभर लिक्विड diet करा. आणि लिक्विड diet केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, तर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला वजन करून बघायचंय. बघा अर्धा ते 1 किलो तुमचं नक्कीच कमी झालं असेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आठवड्यातून तुम्ही हा लिक्विड diet एकदा करू शकता, दोनदा करू शकता किंवा तीनदा करू शकता. 3 पेक्षा जास्त वेळा नका करू, कारण की तेवढा आपल्या शरीराला तो सहन होणार नाही कदाचित, म्हणून सांगते. तर आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं ते पण सांगते. ठरल्याप्रमाणे diet करायचे, कारण की आदल्या दिवशी लिक्विड diet केला म्हणून दुसऱ्या दिवशी आपण diet मोडायचं असं नाही. आपल्याला ठरल्याप्रमाणे ज्या पहिल्या व्हिडिओ तुम्हाला मी सांगितले ना कसा diet करायचा, तसा तुम्हाला diet करायचा आहे. म्हणजे ठरल्याप्रमाणे तुम्हाला तुमचा ब्रेकफास्ट, तुमचा लंच, तुमचा डिनर हे घ्यायचं आहे दुसऱ्या दिवशी. तर त्यामुळे तुम्हाला काय होईल की तुमचं वजन हे झटपट कमी होईल. तर आता तुम्हाला एक कमेंट आली मला, त्याच्याबद्दल सांगते. तर कमेंट अशी होती की ताई भाकरी किती खायच्या हो जेवताना? बरोबर आहे हा प्रश्न पडणं, कारण मी त्याविषयी काही बोलली नव्हती तुम्हाला किती खायच्यात. तर मी तुम्हाला त्याचं आता उत्तर देते. दुपारी जेवताना आपण काय करायचंय, एक ग्लास पाणी प्यायचंय आणि मग जेवायला बसायचंय. तर त्यात तुम्ही काय कराल की सगळ्यात आधी तुम्हाला सॅलड खायचंय. म्हणजे तुम्हाला मी काय सांगितलेलं, जेवणाचे 4 भाग करायचे तुम्हाला. तुम्हाला एका भागात भाकरी, दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला सॅलड ठेवायचे. सॅलडमध्ये काकडी, बीट, त्यानंतर कांदा, मुळा, टोमॅटो, असं तुम्ही कोबी असं तुम्ही सॅलडमध्ये घेऊ शकता. तर ते सॅलड तुम्हाला आधी खायचंय, म्हणजे पाणी पिल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी सॅलड खायचंय आणि सॅलड खाल्ल्यानंतर तुम्हाला एक वाटी वरण प्यायचंय. जर वरण असेल तुमच्याकडे, त्या दिवशी उसळ केली असेल तर वरण नसेल आणि वरण असेल तर उसळ नसेल, असं काही असेल कॉम्बिनेशन, तर तुम्हाला सगळ्यात आधी वरण पिऊन घ्यायचं किंवा उसळ असेल तर ती उसळ थोडीशी तरी खाऊन घ्यायची त्या ह्याच्यासोबत. म्हणजे सॅलड खाऊन झालं तर थोडीशी भाजी खाऊन घ्यायची, म्हणजे काय होईल, भाजी नसेल तर तुम्ही वरण पिया एक वाटी, काही हरकत नाही. म्हणजे काय होईल, तुमचं पोट तिथेच अर्धं भरलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला भाकरी खायची आहे भाजीसोबत. मग तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला अर्धी भाकरी गरजेची शरीराला की एक भाकरी गरजेची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही दही खाऊ शकता. मग तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. म्हणजे काय होईल की तुम्ही सॅलड खाल्ले त्यामुळे तुमचं पोट भरलेलं असेल, बरोबर. त्यानंतर तुम्हाला अर्धी भाकरी जाईल की एक भाकरी जाईल याचा तुम्हाला अंदाज येईल. मग तुम्हाला कळेल की मला किती भाकरी लागते ती. जर एकपेक्षा जास्त लागली तरी काही हरकत नाही, पण वजन कमी करायला तुम्हाला हे नक्कीच मदत करेल की आधी पाणी प्यायचं, मग सॅलड खायचं, मग वरण प्यायचं आणि मग तुम्हाला भाकरी आणि भाजी खायची आणि मग दही खायचं. तर आलं तुमच्या लक्षात मला काय म्हणायचं ते. आणि अजून एक कमेंट होती की ताई तुमचं वजन आधी किती होतं आणि आता किती आहे मला सांगा, आम्हाला माहीत नाही. आणि खरंच सॉरी, मी त्या दिवशी सांगायला विसरली. तर आधी माझं वजन होतं 70 किलो आणि आता माझं वजन आहे 54 किलो. म्हणजे मी 15 किलोपेक्षा जास्त कमी वजन कमी केलेलं आहे. 15 ते 16 किलो, 16 किलो कमी केलंय मी आतापर्यंत वजन आणि अजूनही मला 4 किलो कमी करायचे, तर ते मी नक्कीच करणार आहे. कारण की माझ्या उंचीनुसार आणि माझ्या वयानुसार मला 48 ते 50 मध्ये माझं वजन असलं पाहिजे, त्यामुळे मी अजून 4 किलो कमी करणार आहे. आणि तुमच्यासोबत माझंही diet चालू आहे, मी सुद्धा लिक्विड diet करते. आजच लिक्विड diet माझा झालेला आहे आणि मी आज लिक्विड diet करूनच तुम्हाला हा व्हिडिओ बनवायला बसलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करा लिक्विड diet, खरंच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त एवढंच सांगते मी, पटकन वजन कमी करायचं म्हणून त्याचा अतिरेक करू नका. म्हणजे रोजच मी लिक्विड डाएटवर जाते आणि मग मी पटकन वजन कमी होईल माझं अर्धा अर्धा एक एक किलो रोज, तर असं करू नका. स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. तुम्हाला आठवड्यातून एकदा, दोनदा किंवा तीनदा हे लिक्विड डाएट करायचं आहे आणि तुमचं वजन कमी करायचं आहे. आणि हां, सगळे विचारतात तुम्ही ताई तुमचं किती महिन्यात वजन कमी झालं, तर माझं वजन कमी व्हायला मला 4 महिने लागले. हे बघा, प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, तर कदाचित तुम्हाला 3 महिने लागू शकतात, तुम्हाला 2 महिने लागू शकतात. जसं मला 4 महिने लागले तसे तुम्हाला 4 महिने लागू शकतात किंवा तुम्हाला 6 महिने सुद्धा लागू शकतात. तर प्लीज पेशन्स ठेवा आणि वजन कमी करा. नित्य नियमाने diet फॉलो करा, एक्सरसाइज करा, चांगलं खा, घरचं खा, भरपूर पाणी प्या. आणि आता उन्हाळा चालू आहे तर मस्त मस्त नारळ पाणी प्या, मस्तपैकी तुम्ही लिंबू सरबत प्या, पण साखर टाकू नका. कोकम सरबत प्या, पण साखर टाकू नका. फक्त मीठ घाला, लिंबू सरबत करा, थोडीशी काळी मिरी पावडर टाकली तरी चालेल.
तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही स्पायसेस त्यात घालू शकता, फक्त साखर घालू नका. आवळ्याचा ज्यूस करून प्या. तुम्हाला लवकरच मी आवळ्याची रेसिपी शेअर करीन की आवळ्याचा ज्यूस किती प्रभावशाली असतो diet मध्ये वजन कमी करण्यासाठी. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी नक्की बघा, कारण की तो मी स्पेशली बनवलाय, तो म्हणजे फेस योगा बनवले, फेस एक्सरसाइज बनवले, कसं तुम्ही चेहऱ्यावरची चरबी कशी कमी करू शकता त्याबद्दलचा पुढचा व्हिडिओ आहे, तर पाहायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नातेवाईकांना मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण नोटिफिकेशन आली पाहिजे ना, तरच तुम्हाला कळेल मी नवीन कोणता व्हिडिओ अपलोड केलाय. आणि हो, मला तुम्ही आतापर्यंत खूप सपोर्ट करताय, तसाच सपोर्ट तुम्ही करत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.